चित्ते पोहोचलेले आहेत देशामध्ये आणि साडेदहा वाजता हे चित्ते अभयारण्यामध्ये मुक्त केले जातील. प्रशांत तर आपल्यासोबत आहेच, पण नागपूरवरनं वन्यजीव तज्ज्ञ कुंदन हाते सुद्धा आपल्यासोबत आहेत. ते चित्त्यांच्या प्रजातीविषयी, त्यांच्या अधिवासाविषयी आणि देशामध्ये आपल्या चित्ते येणं किती ऐतिहासिक आहे याविषयी आपल्याशी बोलतील, संवाद साधतील. सगळ्यात आधी मी प्रशांतकडे जाते. प्रशांत, देशासाठी हा ऐतिहासिक दिवस कसा? सत्तर वर्षांनंतर चित्ते देशात आले, देशात त्यांचं आगमन झालंय.
नक्कीच खूप ऐतिहासिक असा क्षण आहे आणि एरवी देशाचे पंतप्रधान हे देशविदेशातून येणाऱ्या राष्ट्राध्यक्षांच्या स्वागतासाठी सज्ज असतात, पण आजचे जे पाहुणे आहेत ते खूप खास आहेत, कारण एका खंडातून दुसऱ्या खंडाचा प्रवास करत हे पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत आणि प्राणी जगतातलं हे सगळ्यात मोठं रिलोकेशन आहे.
हम्म.
कारण जर आपण जगाचा नकीश नकाशा बघितला तर आफ्रिका खंडातून या चित्त्यांना अशा पद्धतीनं विशेष काळजी घेऊन इकडं आणणं हे एक हे सुद्धा एक खूप मोठं दिव्य आणि मोठं चॅलेंज आहे आणि ते या मोहिमेच्या अंतर्गत पार पाडलं गेलेलं आहे.
बरोबर.
चित्त्यांचा जो आधीचा प्रवास असतो त्याच्यामध्ये ही काळजी घ्यावी लागते की प्रवासादरम्यान त्यांना खूप त्रास होऊ शकतो, त्यांना उलट्या होत असतात आणि साधारणपणे दोन तीन दिवस आधी त्यांना खायला दिलं जातं आणि या प्रवासादरम्यान काहीही खायला दिलं जात नाही. ही सगळी काळजी घेऊन एक सलग सोळा तास प्रवास करू शकेल अशा पद्धतीचं एक जम्बो जेट जे दुबईतल्या एका खाजगी संस्थेचं आहे ते सज्ज करण्यात आलेलं होतं आणि Namibia च्या राजधानीतून ते बरोबर सकाळी नऊ वाजता ग्वाल्हेरमध्ये पोहोचलं. ग्वाल्हेरपासून पुढे दीडशे किलोमीटरचा प्रवास आहे जो हेलिकॉप्टरच्या माध्यमातून होणार आहे आणि हे प्रोजेक्ट चित्ता जे आहे ते अशा पद्धतीने आता सफल करण्याच्या दृष्टीनं हे पहिलं पाऊल भारतानं टाकलेलं आहे. एकोणीसशे बावन्नला शेवटची शिकार चित्त्याची छत्तीसगडमध्ये झालेली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा भारताच्या धर्तीवरती हा पृथ्वी तलावरचा सर्वात वेगवान प्राणी जो आहे तो आपल्याला दिसणार आहे.
हम्म.
सगळ्यात मोठं चॅलेंज पुन्हा या चित्त्यांना इथं वाढवणं हे सुद्धा आहे. सुरुवातीचे काही महिने हे चित्ते सहा किलोमीटरच्या रेडियसमध्ये क्वारंटाईन असणार आहेत, त्यांच्यावरती विशेष लक्ष ठेवलं जाईल आणि त्याच्यानंतर त्यांना मुक्त वातावरणामध्ये सोडलं जाईल. एक काळजी जी आहे ते प्राणीमित्र खूप या ठिकाणी व्यक्त करतायत ती म्हणजे चित्त्यासाठी जे एन्व्हायरमेंट लागतं, विशेषतः खूप गवताळ जमीन असलेली जागा लागते की ज्या ठिकाणी त्याला सहजपणे भक्ष्य पकडता येईल, कारण तो पळणारा प्राणी आहे आणि त्यामुळं तशा पद्धतीचं एन्व्हायरमेंट त्याच्यासाठी उपलब्ध असणं ही एक याच्यातली खूप आवश्यक बाब आहे. आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा याचे खूप विशेष परिणाम आपल्याला पाहायला मिळतील, कारण याच्या आधीचा जो प्रयत्न आहे तो इंदिरा गांधींनी केलेला होता एकोणीसशे सत्तरमध्ये. त्याच्यानंतर यू पी एच्या काळामध्ये सुद्धा काही प्रयत्न झालेले होते, पण त्यावेळी सुप्रीम कोर्टानं बंदी आणलेली होती दोन हजार बारामध्ये. सात आठ वर्षानंतर अगदी दोन हजार वीसमध्ये ही बंदी उठली आणि त्याच्यानंतर मोदी सरकारचा हा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. जाता जाता हे सांगायला पाहिजे की आत्तापर्यंत देशाच्या ज्या पंतप्रधानांनी या चित्त्याला परत आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत त्याच्यामध्ये इंदिरा गांधी आणि पंतप्रधान मोदी यांचं नाव येतं आणि दोघेही आपल्या कणखर प्रतिमेसाठी ओळखले जातात आणि साहजिकच की अशा पद्धतीचं सिम्बॉलिझम जे आहे ते सुद्धा राजकारणासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीनं सुद्धा हा योगायोग जो आहे तो महत्त्वाचा आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, अगदी खरंय. चित्ते आलेत ही खरं तर देशवासियांसाठी खूप आनंदाची आणि तितकीच एक्साइट करणारी बाब आहे. प्रशांत, तू राहाच आपल्यासोबत. वन्यजीव तज्ज्ञ कुंदन हाते सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. एक वन्यजीव प्रेमी म्हणून तुम्हाला किती आनंद होतोय की आपल्या देशामध्ये एका संघर्षानंतर किंवा सत्तर वर्षांच्या कालखंडानंतर चित्ते येतात?
अ, आनंद तर आहेच, पण सर्वप्रथम मी अ, सगळ्यांचं अभिनंदन करतो, पूर्ण भारतवासियांचं, कारण अ, हा जसं तुम्ही सांगितलं तसा हा फार ऐतिहासिक क्षण आहे आणि असे जे प्रयोग आहेत असे प्रयोग होणं फार गरजेचं आहे.
हम्म
ते कोणीही करो, म्हणजे सत्ता कुणाचीही असो, पण जे काही अ, बदल घडतो आहे तो बदल अ, इथल्या वन्यजीवांसाठी किंवा जंगलांसाठी नक्कीच चांगला राहील. पण अ, चित्त्यांच्या बाबतीत जसं आता बरेच दिवस झाले यावर खूप डिस्कशन सुरू आहे किंवा हे, तर हे जे तर्कवितर्क आहे हे तर्कवितर्क अ, न लावता आज कुनो का निवडलं, कारण त्याला ग्रासलँड लागतं, डेन्स फॉरेस्टमध्ये तो राहू नाही शकत, कारण वेगवान असल्यामुळं त्याला भक्ष्यसुद्धा तेवढंच वेगवान पाहिजे.
हम्म हम्म
कारण अ, म्हणजे जसं टायगर आहे, टायगर ज्याची शिकार करतो त्याची शिकार अ, हा बिबट अ, म्हणजे चित्ता करेलच असं नाही आहे. तर त्याला तेवढे त्या प्रकारचे अ, म्हणजे चिंकारा झाला किंवा काळवीट झालं, हे जे त्याचे भक्ष्य आहे हे तिथे आहे, ग्रासलँड आहे. त्यानंतर अ, अ, चित्त्याच्या बाबतीत जर पाहिलं तर इतके वर्षानंतर आपल्याकडे येतो आहे. पुढे अ, जसं सांगितल्याप्रमाणे जसं क्वारंटाईन तो राहील. क्वारंटाईन म्हणजे चार ते पाच स्क्वेअर किलोमीटरचं फेन्सिंग आहे आणि त्या फेन्सिंगमध्ये तो अ, राहील.
बरोबर
त्याच्यावर twenty four by seven observation राहील की काय होऊन राहिलेलं आहे, काय बदल होऊन राहिले आहे त्याच्यात, कारण तिथलं वातावरण इथल्या वातावरणामध्ये खूप फरक आहे. आज पावसाळा सुरू आहे, हिवाळा येईल, उन्हाळा येईल, उन्हाळ्यात काय त्याचे रिॲक्शन राहतील, कारण ग्रासलँडमध्ये तसंही एकदम अ, म्हणजे त्याला आराम करायसाठी खूप सारं सावली किंवा मोठे झाडं राहणार नाही. पण अशा परिस्थितीतही तो, तर हे एक चॅलेंज आहे आणि अ, खूप सारे तज्ज्ञ अ, देश विदेश विदेशातले तिथे काम करतायत.
बरोबर.
म्हणजे रणजित सिंग जेव्हा होते तर रणजित सिंग अ, ने सुरू केलेला अ, हे एक अ, पाऊल आहे, म्हणजे पुढे टाकलेलं, आणि त्याला आज यश आलेलं आहे. ते अ, ते नक्कीच चांगलं आहे, कारण अ, चित्ता जो आहे तो चित्ता भारतात होता हे सगळ्यांना माहीत आहे, पण चित्त्याच्या बाबतीतलं कॅप्टिव्हिटीमध्ये ब्रीड झालेले हे चित्ते आहेत किंवा असं खूप सारे लोक बोलत होते, पण भारतात हे कुणाला माहीत नसेल की भारतात अ, जगातला पहिला कॅप्टिव्हिटीमध्ये ब्रीड झालेला चित्ता जो आहे तो भारतात अ, केला गेलेला होता, जहांगीर जेव्हा होते त्यावेळेस.
हम्म हम्म अच्छा.
त्यानंतर अ, ते नामशेष होत गेले, कारण शिकारीसाठी वापर कर करत होते त्याचा, किंवा म्हणजे भूषण मानायचे. सेवन्टी टूच्या आधी तर शिकार सगळी चालायचीच, त्यामुळंच आपल्याकडले चित्ते किंवा वाघ कमी झाले. पण जसं जसं प्रोटेक्शन मिळत गेलं तसं तसं टायगरची संख्याही वाढत गेली.
हम्म, हम्म.
आणि आता चिता जे येऊन राहिलेला आहे त्या नक्कीच सगळ्यांनी म्हणजे तो एक मास्टर प्लॅन त्यांचा रेडी असेल की पुढे अजून दहा वर्ष या चित्ता प्रोजेक्टवर काय करायचं.
अर्थातच चित्ता प्रोजेक्ट यशस्वी करण्यासाठी हरतऱ्हेचे प्रयत्न केले जातील. सध्या चर्चा आहे ती त्यांच्या प्रवासाची. ते आले, सोळा तासांचा प्रवास करून आले आहेत. आपणही मोठा प्रवास केल्यावर थकल्यासारखं होतं. हा प्रवास म्हणजे सोळा तासांच्या प्रवासानंतर त्यांना देशात आणणं हे किती कठीण होतं, आव्हानात्मक होतं.
नाही, नक्कीच, कारण कुठलाही प्राणी असो, जेव्हा ट्रान्सपोर्टिंग करतो आपण त्याचा, आपल्या इथे सुद्धा आपण टायगर ट्रान्सपोर्ट करतो किंवा लेपर्ड ट्रान्सपोर्ट करतो, तर त्याच्या पूर्ण वेळ ट्रान्सपोर्टिंगमध्ये पूर्ण वेळ त्याच्यासोबत वेटरनरी डॉक्टर्स आणि बाकी सगळे लोक हजर असतात.
हम्म.
कारण त्याला जो प्रवासाचा जो ताण आहे जो आपल्यावर असतो तो त्यावरही असतो, ॲनिमलवरही असतो. आणि इतक्या वरच्या लेवलपर्यंत की ठीक आहे, त्यांची ते एवढा हायटेक असं प्लेन होतं की त्यात सगळ्या ऑक्सिजनपासून सगळ्या व्यवस्था होत्या, पण काही प्रमाणात ॲनिमलवरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळं आता म्हणजे एक चॅलेंज आपल्यासमोर हे आहे की ज्याला रिलीज केल्यानंतर त्या त्यामध्ये काय बदल होतात किंवा त्यांचं काय बिहेवियर असतं हे ऑब्झर्व करणं फार महत्त्वाचं आहे मला असं वाटतं. कारण हे आणले आहे आपण इतकं करून, तर हे टिकवणंही आपल्याकडे म्हणजे आपल्यासाठी चॅलेंज आहे.
बरोबर.
कारण जेव्हा क्वारंटाईन राहील त्या चार ते पाच स्क्वेअर किलोमीटरच्या फेन्सिंगमध्ये ते राहतील आणि त्यानंतर मग आपण त्यांना रिलीज करू, म्हणजे सॉफ्ट रिलीज म्हणू त्याला आपण, की फेन्सिंग हटवून सॉफ्ट रिलीज करू.
बरोबर. हम्म, हम्म.
सॉफ्ट रिलीज नंतरही आपल्याकडे परत, कारण कुनो नॅशनल पार्क जो आहे त्या कुनो नॅशनल पार्कच्या बाहेर गावं असतील, अजून काही म्हणजे वसाहती असतीलच, तर त्या दृष्टीनेही आपल्याला म्हणजे महत्त्वाचे पावलं उचलावे लागतील की हे क्वारं हा क्वारंटाईन पिरियड संपल्यानंतर त्याचं काय होईल, तर त्यासाठी एक अभ्यासगट त्यांचा तयार असेलच, आता मला माहीत नाही तेवढं, पण हे खूप चॅलेंजिंग बाब आहे, कारण चित्ता.
हम्म, हम्म. विचार करावा लागेल. बरोबर. हो. हम्म, हम्म. नाही, अर्थात आपण ह्याच्याबद्दल बोलू. आणि विशेष म्हणजे सर वातावरण, की Namibia चं वातावरण, ते जिथे आत्ता आपल्या देशात आले तिथलं वातावरण, याच्यात फरक कसा आहे आणि पुढचा सहा महिन्यांचा काळ का कठीण असणार आहे चित्त्यांसाठी सुद्धा, याबद्दलही आपल्याला बोलायचं आहे. प्रशांतही आपल्याला माहिती सांगतोय. थोड्याच वेळामध्ये कुनो अभयारण्यात या चित्त्यांना मुक्त केलं जाईल, सोडलं जाईल. निमित्त आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बहात्तराव्या वाढदिवसाचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.